आला आला वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आल्या आल्या वारा संगे पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, पावसाच्या धारा येतात, रिप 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 येतात आणि निघूनही जातात. पण पाऊस येतो आणि काय करत असतो, सगळं अगदी ओलं चिंब करतो, अगदी थंडगार करून जातो. पण तोच पाऊस जेव्हा मोठा अगदी धोधो येतो तेव्हा अगदी होत्याचं नव्हतं करून जातो. म्हणजे पाऊस हा कशा पद्धतीचा असतो पहा. असं म्हणतात की माणसानं दुःखाच्या भरात आणि सुखाच्या पुरात कधी वाहून जाऊ नये. अगदी खरंच आहे. सुख आणि दुःख याचा कुठेतरी ताळमेळ घालणं नक्कीच गरजेचं आहे, याचा समतोल राखणं गरजेचं आहे. नाहीतर पहा, सुखाने काही माणसं अगदी हुरळून जातात. आपण पाहिलेलं आहे, सुखाने अगदी सुख जेव्हा पदरी येतं तेव्हा माणसं अगदी मग काय होतात, गर्वाने फुगू लागतात, त्यांचा गर्व चढू लागतो, गर्वाने त्यांची मान उंच होते. आणि हीच माणसं जेव्हा दुःख येतात तेव्हा मान त्यांची खाली झालेली असते आणि नतमस्तक होऊन ते आपल्याकडे येत असतात. म्हणजे सुख येतं तेव्हा आपल्यापासून लांब जातात आणि दुःख येतं तेव्हा ते आपल्या जवळ येतात. आपण पाहिलेलं आहे, जेव्हा माणसाला गरज आहे तेव्हा गरजेपुरती माणसं जवळ येतात. आपण पाहिलेलं आहे, गरज असते त्यांची ना, मग गरजेसाठी माणसं खूप अगदी इतकी गोड गोड बोलत जवळ येतात, खूप अगदी गोड बोलतात. आणि गरज भागली की हीच माणसं मग लांब दूरवर निघून जातात. पहा, मग साधं एखाद्याचं कोणाचं लग्न जरी करायचं असेल, लग्न जरी ठरवायचं असेल, एखाद्याला जर मुलगी जर शोधून द्यायची असेल किंवा मुलगी पाहायची असेल तर पहा किती माणसं गोड बोलत येतात. मग मुलगी असू दे किंवा मग एखादा मुलगा पाहायचा असू दे, जर त्यांच्या घरी कोणी लग्नाचं असेल, साधं अगदी उदाहरण घ्या, कोणी लग्नाचं असेल मुलगा किंवा मुलगी, तर किती माणसं ही गोड बोलतात, किती गोड बोलतात आपल्याशी, खूप अगदी गोड बोलतात. आणि एकदा का त्यांचं काम पूर्ण झालं की मग ही माणसं काय करतात, लगेच आपल्यापासून दूर होतात आणि आपल्याकडे बोट करून परत बोलायला लागतात. जेव्हा गरज होती तेव्हा हीच माणसं आपला उदो उदो करत होती, आपलं कौतुक करत होती. आणि आता गरज भागल्यानंतर हीच माणसं आपल्यापासून लांब जातात आणि आपल्याकडे बोट करतात.
म्हणजे किती माणसं या जगात स्वार्थी आहेत. सुख आलं की हुरळून जायचं आणि दुःख आलं जिथं आपल्याला गरज आहे म्हटलं की माणसाच्या जवळ अगदी लाळ उमटत यायचं. म्हणजे अशा प्रवृत्तीची माणसं आज आपणाला समाजात दिसत आहे. पहा, आपण एखाद्याच्या लग्नासाठी खूप धडपड करतो, मग मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, खूप अगदी धडपड करतो. आपण स्वतःच्या खिशातील पैसेसुद्धा खर्च करायला तयार असतो. का? तर एखाद्याचं चांगलं होत आहे हे आपलं तत्त्व असतं आणि त्याच्यासाठी आपण वाटेल ते कष्ट करण्याची आपली त्याच्यासाठी तयारी असते त्या लग्नासाठी. म्हणजे स्वतःचा वेळ असू दे, पैसा असू दे, आपण स्वतःहून खर्च करत असतो त्याच्यावर. आणि एकदा का लग्न झालं, एकदा का स्थिरतावर सगळं झालं की हीच माणसं आपल्याकडे अगदी वेगळ्या नजरेनं पुन्हा बघायला लागतात, अगदी अनोळखी भावेनं बघायला लागतात, अनोळखी भावनेनं बघायला लागतात. म्हणजे समाजात माणसं दुटप्पी स्वभावाची आपणाला पाहायला मिळतात. मग तो मुलगा आणि मुलगी तर बाजूलाच राहते बोलायचं, त्यांचे आई वडीलसुद्धा बोलायला आपल्याशी तयार नसतात. एकेकाळी ही माणसं आपल्याकडे किती जवळ आली होती, एवढी जवळ की आम्ही तुमचेच आहोत आणि ते आमचे शत्रू आहेत. आणि आता त्यांच्या अगदी जवळ जाऊन बसतात, मांडीला मांडी लावून आपल्यापासून दूर जातात, आपल्या जवळ येऊन आपल्याला दुर्लक्ष करून तिकडे जाऊन बसतात. आपल्या पटकन हे लक्षात येतं की माणसं किती स्वार्थी आहेत. आपण तोंडावर तर काही बोलू शकत नाही, पण ऑब्झर्वेशन आपल्याला नक्कीच करता येत असतं, निरीक्षण आपल्याला करता येतच ना. लग्न ठरवण्यासाठी आपल्याला अगदी मध्यस्थी घालतात. साधं उदाहरण घ्या, तो मध्यस्थी किती खटाटोप करत असतो. एकदा मुलाला सांगायचं, एकदा मुलीला सांगायचं, एकदा मुलाच्या आईवडिलाला सांगायचं, एकदा मुलीच्या आईवडिलाला सांगायचं. आणि मध्यस्थी जो असतो ना, त्याचा अशा पद्धतीनं कितीतरी खटाटोप चाललेला असतो ते लग्न जमवण्यासाठी. कारण लग्न जमवणं एवढं साधी सोपी गोष्ट नसते. पण तो मध्यस्थी असतो, तो खूप खटाटोप करून दोन्हीकडचं सगळं ऐकून घेतो. प्रसंगी त्याला ऐकून घ्यावं लागतं मध्यस्थी असल्यामुळं, तरीसुद्धा त्याचं हित याच्यात काहीच नसतं, त्याला काहीच मिळत नसतं, उलट त्याच्याच खिशातील पैसे खर्च होत असतात. पण तरीसुद्धा तो मध्यस्थी करत असतो. का? तर लग्न जमवणं हे म्हणजे सहजासहजी कुणाला शक्य नसतं आणि आपल्याकडे ते गट्स आहेत, मग आपण जमवायला काय हरकत आहे. आणि अशा पद्धतीनं लग्न जमवत असतात. पण एकदा का लग्न झालं, एकदा का संसार त्यांचा लागला की मग हेच मुलगा मुलगी तर विचारणं दूरच राहतं, पण त्यांचे आई वडीलसुद्धा अगदी दुर्लक्षित करतात. एवढं दुर्लक्ष करतात की जणू काय आपण त्यांना काही मदत केलीच नाही या भावनेनं ते अगदी वावरत असतात आणि प्रसंगी आपल्याकडेच बोट करत असतात. म्हणजे पहा, माणसं सुखाच्या पुरात कशी वाहून जातात.
त्या पुराबरोबर वाहतात, सुखाबरोबर वाहत जातात. तर असं हे वागणं माणसानं निश्चितच सोडावं, कारण आपणाला कधी काळी कोणी मदत केली हे विसरू नये ना. लगेच काही गोष्टी ह्या विसरून जायच्या नसतात, पण काही माणसाची सवयच असते. याच्यावर औषध तर कोणतंच नसतं, बरोबर ना? कसे वाटले विचार अगदी अवश्य सांगा.